बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. गेल्या तीन दिवसापासून ओझर, शिरोली, धनगरवाडी, येडगाव, परीटवाडी व आजूबाजूच्या वाड्या वस्त्यांमध्ये समाधानकारक पाऊस पडत असल्याने येथील शेतकरी राजा सुखावला गेला आहे. काही ठिकाणी पिकामध्ये पाणी साठले होते, तर काही ठिकाणी शेताला तळ्याचे स्वरूप आल्याचे चित्र दिसत होते, तर काही ठिकाणी पिकांचे नुकसानही झाल्याचं दिसून येत होतं. मात्र या पावसामुळे सोयाबीन, ज्वारी, पपई, झेंडू तसेच रब्बी पिकांना याचा पुरेपूर फायदा झालाय. सतत तीन दिवसांच्या भीज पावसामुळे तीर्थक्षेत्र ओझर या ठिकाणी पर्यटनाला मात्र फटका बसलेला आहे, असे विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे यांनी यावेळी आपला आवाजशी बोलताना सांगितले. तसेच ओझर येथील कुकडी नदी अद्यापही पूर्ण क्षमतेने भरलेली नाही, परंतु सततच्या पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी राजा मात्र सुखावला गेलाय व अजूनही तो पावसाच्या प्रतीक्षेत आहे. ह्याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहूया.
गेले महिनाभर पावसाने या ठिकाणी ओढ दिलेली होती. शेतकरी राजा पावसाचे आगमनाची वाट पाहत होता, परंतु गेले दोन दिवस एक समाधानकारक पाऊस या ठिकाणी पडतोय. थोडा पर्यटनावर निश्चितच परिणाम झाला आहे, परंतु अजून दोन तीन दिवस पाऊस पडला, त्या त्यानंतर आपली धरणं भरत आली तर शेतकरी राजा आनंदित असेल, तरच पर्यटन वाढेल आणि त्यात.